नमस्कार, Priya's Cookingमध्ये पॉडकास्ट प्लस रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर फक्त पॉडकास्ट घेणार आहोत, पण रेसिपीसुद्धा मी उपवासाची आषाढी एकादशी निमित्त कालच मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. आज आषाढी एकादशी निमित्त आज आपण तीन माऊलींना भेटणार आहोत. त्या आहेत मनीषा पिसाळ, अमृता देशपांडे आणि मौसमी वैद्य. या प्रत्यक्षात आपल्याकडे आलेले आहेत आपल्या चॅनलला, त्यांचा पण स्वागत करूयात. व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
या तीन माऊली मागील तीन वर्षापासून प्रवास करत आहेत आणि त्यांना बरेच असे अनुभव आले आहेत आणि प्रवास करताना त्यांचेच अनुभव आणि प्रवास हे त्यांच्याचकडून आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला म्हणजे तुम्ही तीन टप्पे बोलतात, म्हणजे मागील तीन वर्षापासून तुम्ही हा प्रवास करत आहेत, तर हे म्हणजे तुम्ही पंढरपूरपर्यंत गेला आहात की कसं काय तुमचा हा प्रवास कसं काय, तुमच्या शब्दात तुम्ही सांगू शकाल?
पंढरपूरपर्यंत तर नाही गेलोय आणि मागचे तीन वर्ष आम्ही जातो आहोत. पण पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा ठरवलं की वारी करायची, तर एका ओळखीच्या व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, दिवे घाटातच जा असं ते म्हणाले. कारण तिकडे ते दृश्य खूप सुंदर दिसतं.
अच्छा.
तर आम्ही पहिल्या वर्षी हडपसरला गेलो, कारण तिकडे त्या पालख्या एकत्र येतात असं ऐकलं होतं आणि तिकडे उभं राहून ते दृश्य अनुभवलं आणि थोडं त्यांच्याबरोबर ज साधारण अकरा किलोमीटर वगैरे वारकऱ्यांच्या बरोबर चाललो.
अच्छा, ओके.
हे पहिल्या वर्षी केलं आम्ही.
आणि दुसऱ्या वर्षी
मग पुढच्या वर्षी आम्ही असं ठरवलं, की मी आणि ही बरोबरची आहे मौसमी वगैरे, की
म्हणजे तुम्ही ग्रुपने इकडे जात होतात?
ग्रुपनी जात होतो.
ओ, अच्छा.
पहिल्या वर्षी पण ग्रुपनीच गेलो मैत्रिणी. पण आम्ही दोघी बोलताना असं आम्हाला लक्षात आलं किंवा ऐकलं, की अ, पालख्या ज्या निघतात म्हणजे ज्ञानो सगळे संत एकत्र येतात ना पंढरपूरला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो.
तर त्या वेगवेगळ्या भागातून पालख्या येतात. तर ज्ञानोबांची पा पालखी ही आळंदी टू अ, पंढरपूर जाते.
बरं.
तशी तुकोबांची पालखी तशीच जाते देहू टू पंढरपूर.
अच्छा,
तर आपण आता आळंदीहून सुरू करूया, म्हणजे जेणेकरून पहिला टप्पा आळंदीहून सुरू करायचा आणि पंढरपूरला ही वारी हा वारीचा मार्ग आहे.
बरोबर.
पूर्ण तर आपल्याला एका वेळेस जा जमणार नाहीये काही कारणास्तव. पण आपण सुरू करूया आणि प आळंदीहून आम्ही प दुसऱ्या वर्षी मग आळंदी टू पुणे हा पहिला टप्पा केला.
हम्म, हम्म. पुणे, अच्छा.
आणि ग- या वर्षी पुणे टू सासवड या मार्गावर अकरा किलोमीटर केलं.
तिसऱ्या वर्षी हां. म्हणजे अकरा अकरा किलोमीटर तुम्ही तिन्ही वर्ष हे करतायत म्हणजे.
हो, त्या मार्ग.
आणि आषाढी एकादशी म्हणजे नेमकी काय, म्हणजे कशासाठी साजरी केली जाते?
आषाढी एकादशी हा खूप मोठा दिवस आहे. तो हिंदू धर्माचा एक पवित्र तिथी आहे. त्या दिवशी विठ्ठलाचं दर्शन घ्यायला बरेच भाविक चालत जातात पंढरपूरपर्यंत.
अच्छा.
त्यांना माहीत सुद्धा नसतं की त्यांना पण विठ्ठलाचं दर्शन मिळेल, पण ते मंदिराचं कळस बघून सुद्धा ते आपापल्या घरी जातात. त्यांच्या हृदयात प्रेम, भक्ती, भावना ही एवढी भरलेली असते की त्यांना त्याचं काहीच वाटत नाही की विठ्ठलाचं दर्शन झालं नाहीये. पण विठ्ठल त्यांच्या आजूबाजूला, हे सगळे वारकरी हे माऊलीच आहेत.
असं. म्हणजे भक्तिमय वातावरण असतं म्हणजे.
भक्तिमय वातावरण असतं. हे भक्ती, प्रेम, ते चालत राहतात, चालत राहतात. पाय दुखतात, नाही दुखतात, भूक लागते, नाही लागते, डोक्यावर आपलं कापडं घेतात आणि चालत राहतात.
आणि चालतात. अच्छा.
आणि तुम्हाला सांगू, एवढा चांगला अनुभव आहे ना की चालताना एवढी लोकं असतात, त्यांना दान करायचं असतं.
हं, हं. हो.
त्यांना असं आपल्याला जेवण कुठे मिळेल ह्याची चिंताच नसते, कारण एवढी लोकं देत राहतात, पाणी देतात, ते लाडू देतात राजगिऱ्याचे, केळं देतात आणि ते चालत चालत चालतच राहतात.
नसतं. अच्छा. हं, हं.
म्हणजे त्यांना असं काय भूक, तहान, थकवा असं काहीच नाही जाणवत.
पण आषाढी एकादशी पर्यंत पोहोचायला किती वेळ लागतो नेमका त्यांना? म्हणजे कधीपासून ही, किती दिवसापासून ही वारी चालू होते?
ही वारी अठरा दिवस चालते आणि ही यात्रा खरंच खूप सुखमय असते.
अच्छा.
मला तर वेळच नसतो, पण या दोघी अमृता, मौसमी त्या म्हणतात चला वारीला, तर चालले मी वारीला. म्हणजे असं मला ह्याचं एवढं ज्ञान नव्हतं, पण
अच्छा. म्हणजे नव्हतं, बरोबर आहे.
म्हणजे हे तिसरं वर्ष आहे आमचं तिघींचं, हे तिसरं वर्ष आहे.
हां.
म्हणजे तिघी एकत्र आहोत आम्ही.
अच्छा, तिघी मिळून एकत्र तुम्ही जात आहात
हो, बाकीचे पण आहेत जे येतात
हो, हो.
ग्रुपमध्ये.
जातात, पण ते का म्हणजे कोण प्लस मायनस होत राहतं ग्रुपमधलं, कारण का ऑफिस, मुलं, परीक्षा वगैरे वगैरे.
बरोबर.
पण आम्ही तिघी अजून तरी आहे, तिसरं वर्ष एकत्रच आहोत.
हं, हं. कंटिन्यू जात आहात.
हो.
हो, आणि आम्हाला माहिती नसतं, पण कुठून ना कुठून तरी कळतं.
हो.
की
हिला पण वेळपत्रक वगैरे सगळं येतं, ती सांगत राहते आणि आम्ही म्हणतो जायचं.
अच्छा.
आणि हिला तर ते
आणि
आणि ह्याच वर्षी असं झालं की पाऊस इतका जोरात की आम्हाला
नेगेटिव्ह.
हो.
पुण्याहून फोन आले की शक्यतो तुम्ही अ, यावर्षी अ, म्हणजे नाही आलात तर बरं होईल, कारण म- रस्त्याचं काम चालू आहे, पाऊस खूप आहे, ऑनलाईन दर्शन घ्या किंवा पुण्यापर्यंत.
येऊ नका म्हणजे.
ही आमची अशी पॉझिटिव्हिटी आहे
हो,
अच्छा.
की बोलायचंच नाही आपण,
पॉझिटिव्हिटी
हो, निगेटिव्ह बोलून कशाला हे करायचं, बरोबर आहे.
असं नाहीच. म्हणजे वारी होणार यावर्षीची विशेषतः तर ही मोसमीमुळेच.
हां.
हो.
हे मी अगदी दुसऱ्या मैत्रिणीला सांगितलं होतं, जी आज ती येऊ शकली नाहीये, तिलाही मी सांगितलं होतं काही बोलू नकोस, हो म्हणायचं, तिने हो म्हटलं आपण पुढे चालायचं.
अच्छा.
आणि
हो म्हणायचं आणि चालायचं, फक्त चालायचं.
ती पॉझिटिव्हिटी मोसमीमध्ये आहे.
म्हणजे असं कधी तुम्हाला अडचणी आल्या नाहीत?
कारण अडचणी म्हणजे यावर्षी.
कसं झालं, दोन दिवस आधीपर्यंत तिकीट कन्फर्म नव्हते. तर शेवटी आम्ही विचार केला ट्रेनचं तिकीट नसेल कन्फर्म ना, सरळ कॅन्सल करूया आणि आपण इकडे शिवनेरी काय शिवशाही काय बस आहे
ओके.
शिवनेरी, शिवनेरी.
त्यांनी जाऊया.
अच्छा.
आणि अ, एका मैत्रिणीला आम्ही सकाळी ग्रुपवर पण सांगितलं, अगं तू कॅन्सल कर, कशाला ते सारखं बघा परत हे करा. हिला पण सांगितलं आपण नको ते टेन्शन घेऊया, पी एन आर ही सारखी पी एन आर चेक करत होती ना, तर
हो.
ओके.
म्हटलं कशाला सारखं पी एन आर चेक करा, मग परत ते बघा किती सीट आहेत किती नाही आहेत, सरळ जाऊ दे, कॅन्सल करा, म्हणजे एक चॅप्टर क्लोज होईल आणि आपण आज संध्याकाळी उद्यापर्यंत तिकीटं काढूया.
हं, हं. बरोबर.
एवढं हो त्या मैत्रिणीला पण सांगितलं की तू कॅन्सल कर आता वगैरे, आम्ही व- हे केलं.
हं, हं.
आणि रात्री संध्याकाळी साडेसहा सातला परत अ, सहज आपलं विचारलं की काय ग कॅन्सल केलं का? ती कामाच्या नादात विसरली आणि आमच्या सहाही जणांची तिकीटं कन्फर्म झाली.
हं, हं. म्हणजे विठोबाने तुम्हाला बोलावलेलं.
म्हणजे सकाळ सकाळपर्यंत अनकन्फर्म्ड होती, पाच जणांची झाली आणि बघता बघता ही म्हणते अगं सहावी पण झाली, चल सगळ्यांनी जायचंय आता ट्रेननी.
बरोबर.
म्हणजे इतकं
तिचा तो मेसेज म्हणजे आपल्याला आदेश आलेला, आपण निघायचं.
आ- आपल्याला निघायचं. मग
बरोबर.
आणि
पाऊस वगैरे नाही, कारण का तिकीट एवढे अनकन्फर्म्ड होती आणि आपण कॅन्सल करत होतो. एक मैत्रिणीला कॉल आला, ती मीटिंगमध्ये अडकली म्हणून तिच्याकडनं राहिलं.
हां, हां.
ती म्हणाली मी संध्याकाळी करते आणि संध्याकाळी ब- बोलणं चालू असता ही पी एन आर चेक करते आणि पटपट झाली पण. म्हणजे ते एकदम मला असं हे वाटलं की आपल्याला आलाय.
तो म्हणजे खूप छान अनुभव आलेला
हो हो
एवढा
तुम्हाला.
हो, एवढा ते म्हणजे
आनंद झाला तो,
हां, हां.
हुरूप येतो अंगात.
म्हणजे म्हणजे हीच पहिली पायरी
हो खरंच. हो.
अच्छा.
म्हणजे अ, तिकीट कन्फर्म झाल्या म्हणजे माऊलींची इच्छा आहे की आम्ही त्यांचं दर्शन घ्यावं.
माऊलींचे हां. घ्यायला पाहिजे म्हणून.
माऊली, माऊली.
म्हणजे एक अ, खूप छान अनुभूती तुम्हाला मिळते त्यातनं आणि आपल्याला वाटतं की इतकं पायी चालायचंय, आपण थोडं चाललं तरी दमतो.
हो हो हो.
हां.
हो.
पण एवढा प्रवास करताना असं दमायला होत नाही का, की भूक, तहान असं
नाही.
नाही.
अगदी हरपून जातात?
ते नाही, पण मला असं वाटतं माऊलींचीच कृपा आहे,
महत्वाचं आहे.
हो.
अच्छा.
की पहिल्या वर्षी एका मैत्रिणीच्या बहिणीकडे ती म्हणाली, "चल जाऊया आपण." त्या मैत्रिणीचंच कॅन्सल झालं. तिच्या सासूबाईंची तब्येत बरी नसल्यामुळे. पण आम्ही तिच्या बहिणीकडे बाकीचे सगळे जाऊन राहिलो.
अच्छा.
तसंच गेल्या वर्षी अजून एक मैत्रीण आहे सोसायटीतली, तिच्या घरी राहिलो.
हं, हं.
यावर्षी पण अजून एकीची बहीणच आहे माझी, ती म्हणाली, "या तुम्ही बिनधास्त, काहीच हरकत नाही." पण हे पण माऊलीच सोय करतात.
अच्छा, बरोबर.
म्हणजे आधीपासून शोधत असतो म्हणजे आम्ही तसं.
आम्हाला माहीतच नसतं आम्ही कुठे राहणार आहे.
पण अ, छान सोय होते.
अच्छा,
दोन दिवस आधी
हां.
पण पाऊस आहे, वारा आहे किंवा कुठे थांबणार, कुठलं खाणार, हा विषयच असं म्हणजे आपल्याला एक टेन्शन येतं ना, की नको बाबा आता नेमका पाऊस एवढा येतोय, कसं कुठे थांबायचं?
दोन दिवस
नाही, नाही.
असं
बरोबर.
खाणं खाणं-पिणं हे आमचं टेन्शनच नसतं.
कधी
टेन्शन नसतं.
कारण ह्या ज्या पाच सहा जणी आम्ही आहोत ना, त्या काहीतरी करून पण घेणारच असतात आणि अ, कुठेतरी अ, अ, तडजोड करायची जी अ, तयारी असते ना, ती सगळ्यांमध्ये आहे.
अच्छा. हां, हां. घेऊन जातात. अच्छा. हां, हां. बरोबर.
नाही मिळालं तरी चालेल.
तरी चालेल.
आपलं उद्दिष्ट काय?
हां.
आपल्याला काय करायचंय?
आपण खायला.
प्यायला
हं, हं.
त्या अ, ते तो विचार करून आम्ही फक्त चालत राहतो.
नाहीच जात आहोत ना.
पण तशी तडजोड करावी लागतच नाही.
आणि
हो, हो.
ती
हां, आणि ते तेच तुम्हाला सांगते, की रस्त्यात आपल्याला किती माऊली
म्हणजे
<chuckles> हो, हो, हो.
मिळतात आणि आम्हाला मदत करतात वारी
अच्छा.
आणि आणि अ, ते म- अ, जे वारकरी मेन वारकरी जे आहेत, ज्यांचे उपवास वगैरे असतात, ते पण एवढे सेल्फलेसली देत असतात.
पूर्ण करायला.
म्हणजे असं नाही की घेऊन घेऊन पोटलीत ठेवतायत किंवा त्यांच्या ह्याच्यात ठेवतायत.
हं.
इव्हन ते चालता चालता पण आजूबाजूच्या लोकांना पण पास करत असतात.
पास करतात, बरोबर.
ते तसेही काही माऊली आहेत की स्वतः अ, थोडंसं घेतात आणि मग पुढे पास करतात. म्हणजे हे खूप बघण्यासारखं आहे.
अच्छा. पण तेवढं जेवण किंवा फूड असं सगळ्यांना होतं का?
हो, ते ते मग हो.
की क- कुणी उपाशी राहत आहे की
नाही, नाही, नाही.
नाही, नाही.
कसं काय?
कोणीच नाही. कोण दिसणारच नाही.
अजिबात नाही. तेच सांगितलं ना तुम्हाला.
नाही.
तुम्हाला दिसणारच नाही कोण असं
हां, हां.
हो.
मागून घेतंय किंवा हे करतंय. तिथे आपोआप हातात दिलं जातं आणि हो.
हात येतात आणि देतात ते पुढे तो हां, पुढे येऊन देतात.
अच्छा.
म्हणजे असं
मग हे काय म्हणजे प्रवास सुरू झाल्यानंतर रात्री थांबतात आणि परत सकाळी सुरू करतात?
हो, रात्री थांबतात
हो.
वारकरी
विसाव्याला किंवा
विसाव्यासाठी थोडा वेळ थांबतात.
ती चिंता पण त्यांना नसते.
ते कुठेही
अच्छा.
ते ते एवढे निश्चिंत असतात, की त्यांना माहीत आहे आम्हाला कुठेतरी राहायला सोय
हो.
मिळेलच, होणारच.
होणारच, कुठेतरी झोपायला मिळणारच.
म्हणजे माऊलीचीच प्रत्यक्षात इच्छा असते, की माझे भक्त माझ्यापर्यंत पोहोचायलाच हवे.
माऊलीचीच हो, हो. हो, हो. नाही.
म्हणजे प- पंढरपूरपर्यंत जातात की परत मध्ये अ, कुणी घरी येऊन जातात?
नाही, जे पूर्ण वारी करतात ना, ते
पूर्ण हां.
अच्छा.
पंढरपूरपर्यंत जातात. मग त्यांच्या दिंड्या असतात, त्यांना दिंडी म्हणतात.
ओके. हां, हां.
वारकऱ्यांची एक दिंडी म्हणजे ग्रुप ऑफ वारकरी म्हणजे दिंडी. मग त्यांना दिंडीना क्रमांक दिलेला असतो.
अच्छा.
त्यांची त्याप्रमाणे सोय केलेली असते.
अच्छा.
खाण्यापिण्याची, राहण्याची, सगळ्याची. पण त्यांना मग त्या दिंडीबरोबरच जावं लागतं.
हां, हां. बरोबर.
हे जे खरेखुरे वा आमच्यासारखे म्हणजे त्यांच्याबरोबर काही पावलं चालतात का आम्हाला पण कोणीतरी सांगितलेलं आहे की वारकऱ्यांचे पावलं पंढरपुरात जाणार आहेत.
हं, हं.
मग आपण त्यांच्याबरोबर चार पावलं चाललो तरी आपली पावलं पंढरपूरला गेली असंच आपण
असंच. हां.
अच्छा, बरोबर.
समाधान असतं.
हो, ते.
म्हणून आपण त्या दिंडीमध्येच अ, सा- येऊन त्यांच्याबरोबर चालावं असं म्हटलेलं आहे.
दिंडीमध्ये. बरोबर. खूप छान.
आणि तुम्हाला सांगू, जर एकटा माणूस सुद्धा त्या अ, वारीत चालत असेल, त्याला एकटेपणा कधीच जाणवणार नाही.
हो,
अच्छा.
एवढे एवढे त्या दिंड्या असतात, ते ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम असे नाव घेत जातात हां, आणि त्याला वाटणारच नाही तो एकटा चालतोय म्हणून.
हो. जप करत.
हं, हं.
म्हणजे त्याला कसलीच भीती नाही.
आणि एक वेगळी शक्तीच असते. ते एक त्या पाथवरती तुम्ही एकदा चालू लागलेत ना त्या माणस
वेगळी शक्ती असते.
हां, हां.
अ, वारकऱ्यांबरोबर, की माहीत नाही एक वेगळंच अ, बाजूनी वाइब्स असतात ना, की आपल्याला वाटतं अजून चालावं, अजून चालावं, अजून चालावं असं.
बाजू हो, हो. पॉझिटिव्ह वाइब्स पूर्ण. हं, हं.
पण काही कारणास्तव आम्हाला नाही होत, कारण का घरी यायचं असतं, ऑफिस असतं वगैरे. पण आहे टप्प्याटप्प्याने पुढेपर्यंत जायची इच्छा आहे.
हं, हं. पंढरपूरपर्यंत नक्कीच तुम्ही गाठाल आणि माऊलीचं दर्शन घ्याल.
हो.
तेच आम्ही दरवर्षी वेगवेगळे रूट्स अ, हे एक्सपिरियन्स करतो आणि आता पुढच्या वर्षी काय, कुठच्या रस्त्याने जायचं, कुठचा
पुढचे पुढचे.
हं, हं.
मार्ग घ्यायचा, ते आम्ही म्हणजे डिस्कशन वगैरे कधी आम्ही भेटलो वगैरे तर, "अरे, ह्या वर्षी आपण कुठे, काय, कसं करायचं?"
हं, हं. अच्छा.
मग ते प्लॅनिंग करून आम्ही जातो.
हं, हं, हं. त्या पद्धतीने तुम्ही पुढचा टप्पा गाठता.
त्या पद्धतीने. बरोबर.
म्हणजे नेमकं पंढरपूरपर्यंत जाणार.
हां, हां.
पंढरपूर परत गेला की माऊलीचं दर्शन घेणार तुम्ही नक्की.
पंढरपूरपर्यंत जाणार. आणि आमचं अजून एक अजूनही आमचं उद्दिष्ट आहे, म्हणजे आम्ही बोलतो की आपण सेवाही करायची आम्हाला.
हां, हां. अच्छा.
आणि ती सेवा ते काय करतात, तर प्रत्यक्ष आपल्याला त्यांच्यासाठी स्वयंपाक करताना त्याचा भाग होता आला.
हं. हां, हां.
कारण आपण आर्थिक मदत तर करतच असतो.
बरोबर. हो.
पण असं वाटतंय की वारकऱ्यांना आपण वाढणे, तो प्रत्यक्ष स्वयंपाक करणे, आपल्याला झेपेल तेवढा अर्थात, ती पण आमची एक इच्छा आहे.
स्वयंपाक करणे, बरोबर. हो, हो. अच्छा.
आता ते कसं माऊली त्याचा मार्ग दाखवतात पाहूया, पण ती इच्छा आहे.
हो, होईल, होईल नक्की. आपल्या मनात असेल तर ते माऊली घडवूनच आणणार.
<chuckles>
बरोबर.
एवढे लाखोवरी लोकं चालतात म्हणजे आणि त्यांची सगळी सोय खाण्यापिण्याची, राहण्याची नीट होते.
अच्छा.
कसेही असेना ते संतुष्ट आहेत. म्हणजे कुठेतरी माऊलींचा हात आहे त्याच्यात.
माऊलींचं.
म्हणजे मला खूप असं म वाटत असतं सारखं, की because आपण घरी विचार करतो ना, चार पाहुणे येणार, अरे बापरे!
बरोबर. हो, हो.
काय बनवायचं, हे बनवायचं ते आणि इथे एवढी सगळी माणसं जस्ट अ, घरदार सोडून त्यांच्या मागे जातात म्हणजे सगळं ले
मग काय, काय बनवायचं आणि काय करायचं? म्हणजे कंटिन्यू अठरा दिवस पण वारी करतात लोकं आणि पंढरपूरपर्यंत.
हो, हो, हो. जे मेन वारकरी हो, दिंडी पण ज्या आहेत त्या काही-काही दिंडीतले वारकरी जे आहेत ते बाहेरचं घेत सुद्धा नाहीत. म्हणजे जसं आम्ही विचार केलेला, की आपण अ, राजगिराचे लाडू किंवा चिक्क्या सगळ्यांच्या हातात देऊया, तर ते सरळ सांगतात, की नाही आमची दिंडीनी सोय केली आहे.
हं, हं, हं.
हां.
अच्छा.
असं. ते नाही घेत म्हणजे केळं-वेळं
म्हणजे
बाहेरचं फूड पण नाही खाणार.
काही नाही.
निस्वार्थपणे.
गैरफायदा हां, गैरफायदा घेत नाहीत.
हां, गैरफायदा
कुठल्या गोष्टीचा आपण
हां, निस्वार्थपणे.
अच्छा.
म्हणतो ना कसं गैरफायदा घेत नाहीत.
हां, घ्यायला पाहिजे.
हे वारकऱ्यांचं फार मोठं हे आहे, की आपण म्हणतो ना चला देतायत तर घ्या, पण ते खरोखरी सांगतात.
बरोबर. हां, हां.
आता सरकारने पण यावर्षी केले म्हणे, पण ते सांगतात.
बरोबर.
की आमच्या दिंडीनी
अच्छा.
नाहीतर घेऊ शकतात ना ते आपल्याला
सोय केली आहे असं सरळ सांगतात.
हां, बरोबर.
देतोय तरी.
पण आजच्या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल, की म्हणजे आपण म्हणतो वारी, दिंडी यात असे थोडे वय झालेलेच लोकं जातात आणि तुमचं एवढं एज असून सुद्धा, कमी एज असून आणि तुम्ही घराचा संसार आणि तुमचं ऑफिस सगळं सांभाळून तुम्ही गेलात. तर आजच्या तरुण पिढीला नेमकं काय सांगू इच्छिता तुम्ही?
हं. मला तर त्याआधी सांगावसं वाटेल, की अ, वयास म्हणजे वय हो होणे आणि अध्यात्म क कडे जाऊ जाणे हा पूर्ण अ, चुकीचाच म्हणजे लोकांचा गैरसमजच आहे.
हां. गैरसमज आहे, बरोबर.
कारण त्याच्यात पण असं आहे, की तुम्हाला काही आध्यात्मिक यात्रा करण्यासाठी नंतर त्या करताच येत नाहीत. वय परत मग ते आधीच सुरू करावं.
अच्छा, बरोबर. हं, हं.
आणि वारीचं म्हणाल ना, तर वारीचा आमचा यावर्षीचा अनुभव, पहिल्या वर्षीचा पण अनुभव, यावर्षी आम्ही खूप चौकशी केली होती, की अ, पुण्यात दर्शन घ्यायचं असेल तर भवानी पेठ आणि नाना पेठेत ज्या पालख्या उतरतात माऊलींची आणि तुकोबांची.
हं, हं. हं, हं, हं.
मला दोन तीन रिक्षावाल्यांनी सांगितलं होतं, की तुम्हाला कमीत कमी तीन किलोमीटर चालावं लागेल. रस्ते बंद
हं, हं.
माऊलींचं हे दिलेलं ना आपल्याला.
होतात आणि बदलतात रस्त्यांचे हे. रिक्षावाले नेणारच नाहीत तुम्हाला. आम्ही रात्री पोहोचणार होतो.
हं, हं.
म्हटलं पावसाचं आहे, बॅगा होत्या, जाताना तरी सामान होतंच.
अच्छा.
आपण तीन किलोमीटर रस्ता माहिती नाहीये. म्हणजे शनिवारवाड्यापासून भवानी पेठेत पोहोचायचं कसं?
हं, हं. हो.
ते तर आम्हाला कळत नव्हतं.
बरोबर.
पण आमची म्हणजे काय म्हणायचं माऊलींचीच कृपा,
माऊलींची.
हं, हं.
एका रिक्षावर माऊलीच लिहिलं होतं आणि त्याला आम्ही विचारलं.
हां, त्यांनी
हो.
दुसरा एक मला हे होतं, की दोन रिक्षा केल्यावर चुकामुक झाली तर काय करायचं?
हो.
पण त्या माऊलीने आम्हाला पाचही जणींना एकाच रिक्षात
पाचही जणींना
एकाच रिक्षात.
घेऊन नाना पेठे जवळ-जवळ त्या लखेरा मारुती मंदिराच्या समोरच नेऊन सोडलं.
म्हणजे जिथे ती लाईन चालू होती, क्यू चालू होती, तिथेच आम्हाला सोडलेलं होतं.
अच्छा.
आम्ही अगदी उतरलो आणि क्यूला क्यू
अच्छा.
हां.
मध्येच उभं राहिलो असं. त्या रांगेतच उभं
मग
हो.
राहिलो.
बरोबर.
आणि आम्ही रिक्षातून जात होतो तेव्हा आजूबाजूची लोकं बोलतात, "ओ काका कुठे पुढे चाललाय? तिथे अ, रिक्षा पण जाणार नाही आणि तुम्हाला वळवायला जागा पण मिळणार." पण ही माऊली ऐकायलाच तयार नाही. कुठपर्यंत नेलं आम्हाला
जायचं.
हो, हो.
आणि कुठपर्यंत सोडलं.
म्हणजे आता तरुणांनी सुद्धा यात यायला हवं आणि अ, पुढे जाऊन
खूपच छान. हां, ते एक हां. हो, हो.
हां, तरुणांचं तर मी
करायला हवं.
हां, हां.
म्हणेन की वारकरी कशा पद्धतीने त्याचं आयोजन करतात ना, एक तर वारकऱ्यांमध्ये आपण बघतो की किती वर्षापासूनची परंपरा आहे.
ओके. हं.
त्यांच्या पण पिढ्या बदलतातच आहेत.
हं, हं. हो, हो.
आपण म्हणतो पिढ्या बदलल्या की ह्या गोष्टी कमी होतात, पण वारी नाही कमी झाली आहे.
हं, हं. अच्छा.
त्यांच्या किती पिढ्या पुढे-पुढे गेल्यात, पण ते तेवढ्याच तन्मयतेने चालू आहे आणि तसंच छान करतायत ते.
तो पिढ्या पुढे. बरोबर. हं, हं.
आपण तर तेवढा त्याचा अनुभव पण घेत नाही. म्हणजे रिंगण म्हणतात किंवा नादब्रह्मनाद म्हणतात.
घेत नाही. बरोबर आहे. हो.
आपण पहा पाहू पण शकलो नाहीत अजून.
हं, हं.
पण ते पुढची पिढीसुद्धा तितक्याच छान प्रकारे करत आहेत.
हं, हं.
हे शिकण्यासारखं आहे.
अच्छा.
त्यामुळे तर हां, म्हणजे खरं तर हो, हो.
म्हणजे आपण आपल्या मुलांना तेच शिकवायला पाहिजे, की नाही, की एक एज झाल्यानंतर आध्यात्मिककडे वळतात.
नाही, नाही.
तसं नाही तर पूर्वीपासूनच आपल्याला त्या पंढरपूरची एक आस किंवा विठोबाची किंवा इतर अ, देवांची सुद्धा आपण म्हणजे एक मनात भक्ती पाहिजे.
हां. भक्ती पाहिजे,
हो.
हां.
माहिती आणि संस्कृतीबद्दल.
हो, आपल्या धर्माबद्दल माहिती पाहिजे.
खरं तर अ, शालेय शिक्षणातच हवंय, पण नाही तर वाचून तरी म्हणजे पुस्तकं आहे आपल्याकडे, आता तर Googleवर सगळं आहे.
हां.
माहिती जरूर घ्यावी आणि त्याच्यातून चांगलं घ्यावं माणसानी, म्हणजे त्याच्यावर टीका करू नये.
बरोबर. खूप छान.
काहीतरी तथ्य आहे म्हणूनच ह्या गोष्टी चालू आहेत.
हो.
अ, ॲक्चुअली एक सांगू तर म्हणजे अ, तरुण पिढीने खरंच या यात्रेत जावं.
हं, हं.
ट्रेकिंगला जातात, कुठे-कुठे पिकनिकला जातात.
हं, हं. हं.
एक दिवस काढून ह्या यात्रेत गेलं तर त्यांना खूप काही शिकण्यासारखं आहे.
अच्छा.
पण तो मार्ग दाखवायला कोणतरी हवा. म्हणजे आपणच आपल्या घरापासून सुरू करू शकतो.
हां, म्हणजे आता तुमचा एक ग्रुप तयार झालेला आणि एकीने जरी निगेटिव्ह वाटलं, की नको बाबा आता काय जायचं.
हो, हो, हो.
हं.
यावेळेस माझ्या घरी काही प्रॉब्लेम आहे. तर दुसरी म्हणते, की नाही आपण जायचंच.
हां. लगेच जायचं, जायचं.
तसंच मुलांनी सुद्धा एकाने म्हटलं, की नाही आपण करूया, तर करूया.
हं, करूया.
असं काहीतरी म्हणजे होईल तर बदल होईल तर नक्कीच ते वारकरी म्हणून जातील.
हो, हो. नाही, नाही. बरोबर आहे. इन आम्हाला आठवड्याआधी कळालेलं, की खूप पाऊस पडतोय. दिवे घाटात माझी आई बोलली, "ढगफुटी झाली आहे.
हो.
कसं जाणार तुम्ही?" आणि काहीतरी आम्ही ग्रुपवर टाकलं, ही लगेच म्हणले, "डिलीट कर, डिलीट कर." म्हणजे
मोस्टली
म्हणजे बरोबर आहे.
जायचं निगेटिव्हिटी नको.
पॉझिटिव्हिटी मोस्टलीकडे असं ठासून भरलेली आहे.
हो.
अच्छा.
म्हणजे सगळीकडे होकारात्मक पाहिजे.
म्हणजे ही गोष्ट आपण हां, म्हणजे ही ठरवली ना गोष्ट,
हां, बरोबर.
की ती करायचीच.
तर म्हणजे इतकं की आधारच होता की मग मी काय म्हणते हां.
म्हणजे मला म्हणायचं देवाची गोष्ट आहे ना ही.
हं.
आपण देवाची गोष्ट करत चुकीचं नाही करत आहोत. नंतर देव साथ देणार आपल्याला.
हां, हां. बरोबर.
तर माझं नेहमी म्हणणं असं, जर देवाची यात्रा आहे किंवा कुठे आपण देवळात जायचा विचार करतोय, तर ते एंडपर्यंत आ- आपण हो म्हणायचं की देव पुढे आपल्याला मदत करेल.
मदत करेल.
आपणच नाही म्हणालो तर देव काय साथ देईल ना?
बरोबर, बरोबर.
आणि
आपण हो
आपण प्रयत्न
हो.
चालू ठेवायचा.
करायला पाहिजे. आपण देवच म्हणून नाही, पण आपणच प्रयत्न नाही केले तर
हो.
हो, नाही तर मग नाहीच ना.
देवाचं ते म्हणून त्यांच्या ह्याच्यावर हे करूच शकत नाही आपण.
करेक्ट, करेक्ट.
बरोबर.
आणि नवीन पिढीला माझं असं म्हणणं आहे की एकदा तरी वारी करावी. नॉट मी असं नाही म्हणणार की आमच्यासारखी दरवर्षी करा किंवा असं काही, पण आयुष्यात एकदा तरी करा.
हां, हां.
म्हणजे अ, तुम्हाला एकदम रियालिटी कळते लाईफची.
एक अ, हां, हां.
दो आपण त्या रस्त्यावरती न- त्यांच्या बरोबर हे नाही, पण थोडंफार कळतं की अरे अशी पण माणसं आहेत जी सगळं त्याग करून असं जात आहेत सेल्फलेसली.
हं, हं, हं.
म्हणजे तो एक वेगळाच मनुष्याचं रूप म्हणतो ना आपण तसं.
हां, हां. हं, हं.
नाही तर इथे दोन पाच रुपयासाठी भांडणारी पण लोक आपण बघतो आणि तिथे ज्यांच्याकडे काही नाहीये ते परत स्वतःच्यातले पुढे काढून काढून देत आहेत आपल्या बरोबरीच्या लोकांना
हो. हां, तरीसुद्धा. हं, हं.
निस्वार्थ.
स्वार्थपणे.
निस्वार्थपणे आणि त्यांना पुढचे चार पंधरा दिवस कितीतरी काढायचे आहेत.
हो,
हां.
आप- त्याचा विचार न करता.
त्याचा विचार न करता ते
आणि आपण किती सगळं साठवून ठेवतो ना घरात, त्या मानाने तसं काहीच नाही
हां, हां.
काही
तिथे.
हां.
जे आहे ते आज आहे आणि माऊली बघून घेईल असं.
माऊली बघून घेईल.
म्हणजे ते जे सेल्फलेस ऍक्ट खूप बघण्यासारखं आहे.
बरोबर. म्हणजे प्रत्यक्षात गेल्याशिवाय तो अनुभव आपल्याला अनुभवता
नाही, आणि म्हणजे हिच्या
नाही आहे.
येणार नाही.
म्हणण्याप्रमाणे किंवा कुठलाही भेदभाव नाही.
हां.
अच्छा, बरोबर.
वारकरी हा वारकरी असतो.
वारकरीच असतात.
मग तुम्ही कुठून आलात काय हे नाही.
हां, हां.
म्हणजे तुम्ही फाइव्ह स्टारमध्ये राहणार असत कुठे, वारकरी वारकरी आहे. माऊलीच्या समोर तो माऊली आणि एकमेकांना माऊली म्हणूनच संबोधन आहे तिकडे.
वारकरीच आहे का? अच्छा, म्हणजे आपण प- स्त्री पुरुष किंवा
ते फार
मावशी, बाई,
नाही, हो.
असं असं मावशी ताई.
ताई असं काही नाही. तिथे तुम्ही रस्त्यावरती त्या ग्रुपमध्ये जेव्हा त्या दिंड्यांमध्ये चालतात तेव्हा सगळे एक दुसऱ्यांना माऊलीच म्हणतात.
नाही.
माऊलीच म्हणणार.
बायका पण एक दुसऱ्यांना ओ माऊली बाजूला, ओ माऊली बाजूला व्हा असं म्हणतात.
अच्छा.
आणि जे अ, दुसरे पुरुष मंडळ असतात किंवा हां, ते पण माऊली माऊली म्हणून हाक मारतात
हो ना आणि इतक्या गर्दीचा
अच्छा.
आणि छान वाटतं ते.
ना गैरफायदा घेतला जात नाही. जसं
घेतला, बरोबर.
नाही काही.
मगाशी ही म्हणाली मनीषा,
हो, अजिबात नाही.
म्हणजे खूप छान अनुभव होता तुमचा.
ते फार म्हणजे आपल्याला हां, डोळ्यामध्ये जे स्वच्छ दिसतं ना पुरुषांच्या डोळ्यात पण स्वच्छता सगळीकडे आहे.
हां, हां.
स्वच्छता म्हणजे अशी स्वच्छता नाही, पण आपण भाव म्हणतो ना ते ते अगदी हो, अगदी स्वच्छ.
भ- मग डोळ्यात ना, बरोबर. मन आणि डोळे स्वच्छ पाहिजे की असं असं वेगळं पण.
म्हणजे इतक्या गर्दीत पुरुषाच्या बाजूने गेलो तरी आपल्याला थोडाही असं
हो, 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 हो. ज्ञा ज्ञानदेव महाराजांची पालखी अ, निघत होती आणि तेवढ्यात आम्हाला वाटलं, की आपल्याला तर दर्शन घ्यायचंय,
हं, हं.
आणि आम्ही सगळे असे एकत्र होतो, हात पकडून असतो, पण मग दोघ हो.
पाया पडायचंय. हां. नाही, सगळेच गेलो सगळेच गेलो म्हणजे एवढी गर्दी होती.
हं, हं.
वाटलंच नाही आम्ही तिथपर्यंत पोहोचू, पण आम्हाला पोलिसांनी मदत केली.
हो.
हं, हं.
आणि ती लोकं जी आजूबाजूला होती ना, ती पण आम्हाला हात घेऊन पुढे हे करत होती.
हो, की बाबा दर्शन घ्या, दर्शन घ्या असं.
"जा, जा, जा, तुम्ही जा, तुम्ही जा, दर्शन घ्या.
अच्छा.
आमचं झालंय, तुम्ही आता दर्शन घ्या."
हां, हां.
म्हणजे त्या
म्हणजे तिथे असा भेदभाव केला जात नाही की तुम्ही कुठल्या घरचे आहात किंवा पुरुष आहात की स्त्री आहात.
तो प्रसंग अजिबात नाही. नाही, नाही.
नाही.
म्हणजे सर्वांना समान हे करतात.
हो.
एकदा सांगेन, तरुण असेल या सगळ्यांनाच, प्रत्येकाला ज्यांनी वारीला गेले नाहीत ना, एकदा जावं. जिथून वारी सुरू होते ना, पालखी आता निघणार आहे, तिकडे आधी जाऊन उभं राहावं.
हं, हं. हं, हं.
मग त्याच्यासाठी आहेत असं I T दिंडी घेऊन जाते आपल्याला, की आपल्याला माहिती नसेल तर.
हं.
हां.
ते तिकडे आधी उभं करतात, जेणेकरून त्या मानाच्या दिंड्या येतात.
हां, बरोबर. हं, हं.
एवढ्या दिंड्या गेल्यानंतर पालखी येते आणि ते इतक्या लयबद्ध रीतीने चालतात ना, ते पाहून आपल्याला छान वाटतं.
हो ना.
ते बैल, घोडे इतक्या जवळून जातात. बाकीचे अ, वासुदेव बनून आलेले असतात किंवा त्या बायका सगळ्या.
मानाचे बैल. हां, हां.
ते पाहण्यासारखं पण असतं. ते पाहून पण अंगावर शहारे येतात.
खूप छान.
हं, हं.
खूप छान अनुभव आमच्याशी शेअर केलात.
खूप मस्त वाटलं.
प्रियाज कुकिंगला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
कमेंट करा
आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
जय हरी विठ्ठल.
जय हरी.